विचारायची पद्धत पिद्धत असते काही मॅडम, चहा घ्यायचा काही?
नाही म्हणले तुम्ही कालच संध्याकाळी.
हा? ए, सापडलं का नाही रे तुझं? काय नाही म्हणलो? हा, पित नाही. हा, काय काय?
क्लिप राहिली पुण्याला.
आणि तुम्ही कसं काय बोंबलत आले असे?
एकच, मला वाटलं एकच कॅमेरा लावतो, एकच कॅमेरा.
एकच कॅमेरा काय तुला कळत नाही का रे? तू कशाला आली इकडं?
शूटिंग आले मी.
मला काय माहित असतं हा?
शूटिंगला आली आणि तशीच चालली बोंबलं.
मी मेन म्हणजे भाकरी करायला आले.
मी पण.
आणि कॅमेरा कोण भाकरी करा एवढं लांब?
मग काय?
आणि कॅमेरा कोण लावायचा? हा?
कोणी?
आम्ही आमचा बात करून खाल्ला असता.
खरं का?
हा.
खरं?
काय?
चावली होय.
ह्यात शेंगदाणे.
ना ना.
काय माहित काय.
हा, एक मिनिट द्या तसंच. गाजन आहे ना?
हा.
अयो, खरंच की लय मोठी.
हे काय?
चावली बरं.
चावली ती नाराज बसते जागेवर.
हा, मारा.
हात पण मलाच.
राग किती केरा भावास्वराला राग किती.
बघा.
मॅडम, काय नियोजन आहे?
चावली म्हणून.
पोह्याचं नियोजन आहे.
हा?
बाकीचं काहीच माहित नाही अजून.
तेव्हा.
ना ना.
हा, बोल.
ऍक्टिंग करायचं तुम्हाला.
अजिबात नाही.
तसलं सांगायचं नाही, इथं माणसंच नाहीत आमच्याकडे.
अहो, घरच्या माणसाने असं म्हणलं, बाहेरची कशी करते न आम्ही बरी येडे वाकडी.
हा. तुम्ही हिरो म्हणून नाही, पण तुम्हाला चांगले, तुम्हाला हाना हा हाणामारी नसती काय.
आणि हे बी पोरटी इतके दिवस काय काम करतील काय नाही, तिला सांगितलं काय आणि ती मोकळी झाली हात हात.
हे नाही, आजीला कळाय पाहिजे ट्रायपॉड पप्प्याला नियोजन कसं हा.
मी माझा कॅमेरा चाललो, मला वाटलं एकच कॅमेरा लावत आहे.
कॅमेरा एक लावायचा आहे. गायत्री.
अरे लढायला निघायचं आणि हाताने लढायचं म्हणजे मला तुमच्या बापाने केलं का असं?
अगं बाई, एक कॅमेरा आणली मी क्लिप.
बाई नाही, मी आजी आहे.
आजी.
हा? अगं बाई.
शेंगदाणे द्या, शेंगदाणे.
ते बोलून.
अरे मनाने काम करायला पाहिजे तुम्ही.
ए, ह्यो कालवा करायची काय गरज आहे का? काहीच नाही.
कोणता?
ह्याचं नियोजन कधी लागत?
आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी लागतं.
हा.
ह्याचं नियोजन नुसतं आदल्या दिवशी काय काय लागतं? एक वही घ्या, पेन घ्या, तुमच्या ध्यानात नाही राहत. ह्याचं काम होतं वायर.
आता वही पेन किंवा कवा घ्यायची, कवर घ्यायची, त्यांची पार 10वी 12वी 13वी झाली तर त्यांच्या लक्षात नाही राहत.
नाही. त्यांच्या पद्धतीने त्यांचं चालू आहे.
अहो, ते ऐका, ते पहिले
अडाणी माणसं बरी ना अंगठे बादर.
पहिल्या शूटिंग नाही करीत आणि बऱ्याचदा आता काय सांगायचंय, माझ्यावर सगळं खपार फुटणारी.
तुमच्यावर फुटलंय सगळं.
फुटलंय फुटलंय, फुटायचं काहीच राहिलं नाही.
अहो, आम्ही नवीन आहेत अजून, आम्हाला कशाला?
होय, मागच्या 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 शूटिंगला.
तुम्ही नवीन आहे तर नवीनच आज जेवायला लागलात का? उपाशी होतात का इतके दिवस?
जेवायचा विषय वेगळा आहे गं इंदाई, जेवायला.
इतकं बी चार्जिंग नाही व्हायचं. ऐक ऐक, कॅमेरा पुढे चार्जिंग हो.
5 दिवसाचा पोरग किंवा पोरगी काही असू दे, रडत कशासाठी ते?
खायसाठी.
कसं खातं ते?
हा.
त्याला
तू लगेच अंगठ्या घाली तर तोंडात.
खायचं तर कळत बी नाही.
हा, पण तरी मोठं चूक आहे तर त्याला भूक लागल्यावर.
अहो, एवढं खवायले पोर परत शूटिंग करते का?
का बरं नाही करणार? पोटासाठी काही कष्ट करावं लागतं माणसाला, जे आहे ते करावंच लागतं.
हा.
जे आपण धंदा करतो ना ते केलंच पाहिजे.
आधी
कॅमेरा पुढे बोलतो आता इथं लय आपल्याला मुडच आय मै निघन सकाळ सकाळ.
हा.
बघा ना आता किती उशीर झाला, अजून लागली शूटिंग.
आता तूच सांगायचं राहिली म्हणजे माझ्यावर पार असं बंदुकीत तो पण AK-47 चालली पाहिजे.
आमचं कामच ते असतं.
अगं पण तो पण लक्ष द्यायचं, इतक्या लांबून यायचं जायचं आपल्याला.
ती ह्यो होता ना स्पेशल, ह्यो स्पेशल ह्यासाठी आहे. यांचं लक्षच नाही राहत, काय सांगू अगं इथं.
त्यो म्हणेन ताई होती, ताई म्हणेन तो त्यो होता.
पण कॅमेरा
एका मेरू ढकलून जमतं का ग? तुम्ही भाकरी खायला असंच
या सुद्धा मॅडम डिसिप्लिनच्या आज त्यांनी सोडून दिला. आज आज 8ला उठल्यात.
का होत तसं?
का हो, काय झालं?
माझा घसा
काय थोडा असं असतोय मॅडम.
घसा कुठं डोळे कुठं?
अगं काय ढोंगाव पडतोय म्हणून दादे घेतोय गुण. असं असतं का कुठं? निदान पाठ उठायचं राहून द्या लक्ष गोष्टी तरी.
सकाळी.
रामाच्या पाऱ्यात उठा.
आज काकू नव्हत्या ना घरी. जायचं काय झालं?
अगं कुणी असो नाही तर नाही असो, पण नियमाने पाठ उठावाच.
अयो, काय करणार नाही. हा, ते काय
हा, पाठ 5ला उठल्या देव घरी येत्यात.
100% तू.
तुमच्या घरी राखीचं येते ना पिठं काढायला.
अन्न नाही खवायले.
का मग खवळत्यात?
आणि मग
त्यांच्या आधी मी 5 वाजता उठणार म्हणजे उठणार, 3ला 4लाच जाग येते मला.
नाही, ह्या मॅडमचा बी आज नित्य नियम चुकला.
पण नियमाने कसं असतं, नाही जरी काय केलं तरी उठून बदग्यात का व्हायना पण बसायचं.
बदगा, हा बदगत येणार ठेवायची इथून पुढं.
हा.
बदग्यात उठायला बसायचं आता
3:45 वाजता उठलं, मोबाईल झोपलं, परत 5 वाजता झोपलं.
हा, हा.
लय झोप.
नाही, नियमाने ना 5ला जागच पाहिजे सगळ्यांना.
नाही, मला येते बरं का जागा आता 6ला.
हा. हा हा 6ला.
लय सहा.
चिमणीच्या पाठ आणि हागायच्या नीट काय बाबा?
अहो तुम्ही 9ला जी झोपता, मी 12 वाजतात मला.
जरी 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 असलं ना, लय झोप नसू नाही, झोप काळ आहे.
तसं नसतं.
नियमाने एक झोप झाली की
कोणच्या कोणच्या अँगल मध्ये बसते तुमची? 9ला झोपले हो, सकाळी 6 5ला उठता मी किती ती 5 आणि 3 9 8 तास झाली.
अरे किती कामदार लोक काम करतात, ती कवा झोपतात काय खाई, ज्याला लिहायला शिक्षण नाही त्यांना, हा?
अरे मग काहीतरी तसं नसतं ज्यात
दुटीवर जायची म्हणलं ती कधी जाते? सकाळच्या 7ला 8ला जर हटायचं म्हणलं त्यांनी डबा कावा करायचा?
दुसऱ्याला बोलून दिलं तर कळलं ना दुसऱ्याला तुला आम्हाला काय म्हणायचंय.
हा.
हा, तू तपलं चालू करतोय.
हा, पण मनाने.
ऐक ना, एखादा म्युझिक डायरेक्टर गायक रात्रीचे गाणे म्हणतो रात्रीचे, आणि तो रात्रीचा दिवस असतो त्याच्यासाठी, तो दिवसा झोपतो.
हा. हा. हा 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 हा.
मग असं काहींच लागू होतं. मी 12ला झोपले, मला 6 तास झोप आहे, तू 9 तास झोपती, 8 तास झोपती.
अरे पण तरी बी नियमाने ना एक झोप झाली की तेवढ्या ठेप्याला उठायचं, परत झोपायचं.
आज तर 5लाच उठलोय मी.
आंघोळी स्नान करून परत का नव्हता 9-10.
आणि 5ला उठून बघितलं ना ना रात्रभर पिक्चर बघत होते पाठ पण, आणि मग झोपले सकाळी नव्हते.
पण असं नसाय पाहिजे नियमाने.
रात्र उठून पिक्चर बघायला.
आपलं पाठ 5ला उठलं ना की आपण उठूनच बसणं पाहिजे, कामच पाहिजे थोडं काय
करायचं काय?
नाही नाही, आजच पहाटे 5 वाजता झोपलो.
आणि परत 6 वाजता झोपायचं म्हणल्यावर ती गाढवाची झोप आहे ना.
झोपत झोपत नव्हती ती.
कुंभकर्णावानी.
हे झालं का? जाऊ द्या, आपलं शेंगदाणे कापून झालं पटापटा.
आळंदीहून गाडीवर आलो.
शेंगदाणा नसतात कापायचे, कांदा कापायला.
ते शेंगदाणे नव्हते, मिरची हो.
हा.
आईला माझं बी तोंडातून आता काय निघायला लागलंय काय कळा ना.
आधीच्या
पडून देत नाही का नाही?
हा.
हिने आधी शब्द नाही पडून देत.
अरे नाही, मी दोन तीनदा असं असं करतोय, बोलू का बोलू का, ते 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 स्वल्पविराम सुद्धा कुठं की बसत नसेल ते.
ध्यानात सुद्धा राहतंय का गोष्ट कोणती काय लागत ती अजून सुद्धा तुमची डोकी जाग्यावर नाही.
कॅमेऱ्यात आहे ना आपल्यात, आपल्या शूटिंग लावायची बरं का.
हा.
आणि शूटिंग मध्ये आपल्याकडे स्टोरी नसती, म्हणजे सॉरी, डायलॉग लिहिलेले नसते.
हा.
लोक म्हणते डायलॉग लिहिता का, पण लिहायला आपल्याला तू यासारखे बोलूनच देत नाहीत.
हा, माझ्यासारखी डायलॉग तर तुमचं लिहिलेलं कळतच नाही तर काय काय.
आणि मग- हे आम्हाला माहिती म्हणून आम्ही लिहित नाहीत. मग आता बाकीच्यांना मी अधून मधून बोलायला चान्स देत जा.
बरं, पण हुक चुकून आहे माझ्या मोर.
आपण लव्ह स्टोरी बनवित नाही आपण, पिक्चर बनवित नाही आपण, फक्त एक छोटी व्हिडिओ बनवतोय ना, कधी मध्ये बोलून दिलं पाहिजे दुसऱ्याला.
आपलंच काम करावं. बरं.
या अजयने आता इतका बेला त्यो.
हा.
नको काय म्हणून इंतायला आंबरांना खवाळलेत म्हणला त्यो.
हा हा
इतकं बोका बोका बोलायला लागली.
आणि नको म्हणतो त्या आजोबाला, आजोबा देवा निघून गेल्यात.
म्हणूनच.
अरे पण कंबर दुखतंय म्हणून.
हा, हीच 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 तळतळी इथं निघाली.
पण इथं म्हणलं की मला माझ्या बसायला जमत नाही, नको म्हणलं की दुखत येत.
हाय हाय, लिंबू ना?
खंडोबा गेल्यात.
लिंबू देऊ ना?
गायकवाडाचा खंडोबा.
आमच्या फ्रीज मध्ये ही अजयची इथले लिंब आहेत, लिंबून इथून चोरून आणायचे.
मरायचं नाही. हा, नंदा गायकवाडाचा, नंदा गायकवाड.
काय?
खंडोबाला गेल्या त्या पालीच्या काय त्यांचा.
ते होय.
हा.
सातारा.
होय ना ना, कुठे ती?
गायकवाडाचा.
बर.
गायकवाडाचा देव आहे, तिकडे गेल्या.
लय दिवसातून पोहे ती कराय भेटले.
पण आपल्या जीवाला दुखतंय, दोन्ही बी म्हातारं गेल्यात, जीवाला आगू आकू मिळतं.
सगळं गुड गोईंग.
त्यांचं आता ऑपरेशन झालेलं आहे आणि ह्यांचं हे पण गेलेले आहे.
आता नाश्ता कराय बसतो आम्ही. हा.